उरणमध्ये भाजप उमेदवाराचं उर्दूतून मतदान करण्याचं पत्रक बघायला मिळत आहे. ambadasdanve यांच्याकडून ट्विट करत भाजपावर या संदर्भात टीका करण्यात आली आहे. महत्त्वाची बातमी आपण बघू शकतो, उरणमध्ये भाजप उमेदवाराचं उर्दूतून मतदान करण्याचं हे पत्रक बघायला मिळत आहे आणि ते पत्रक पोस्ट केलेलं आहे. ambadasdanve यांनी ते पत्रक पोस्ट करत टीका केल्याचं बघायला मिळत आहे. हे ते पत्रक सुद्धा आपण बघू शकतोय. उरणमध्ये भाजपा उमेदवाराचं हे पत्रक आहे. उर्दूतून मतदान करण्याचं हे पत्रक सध्या व्हायरल होत आहे. ambadasdanve यांनी हे ट्विट केलेलं आहे आणि भाजपावर टीका केल्याचं बघायला मिळत आहे. उरणमध्ये हा प्रकार घडलाय. भाजपा उमेदवारानं एका भाजपा उमेदवारानं उर्दू भाषेत प्रचारपत्रक जारी केलाय आणि याच विषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार सध्या आपल्यासोबत आहेत. पद्मेश,
गौरी, आपण जर पाहिलं तर जो पत्र स्वतः हे जे ambadasdanve यांनी ट्विट केले त्यामध्ये आपण पाहू शकतो की uran नगर परिषदेची जी निवडणूक आहे त्याच्या अनुषंगाने जे भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांनी हे जे पत्र आहे, जे जाहीरनामा आहे तो उर्दू भाषेमध्ये ट्विट केल्यामुळे आता ambadasdanve यांनी मुख्यमंत्री असेल किंवा त्याचबरोबर आशिष शेलार असेल यांना यांच्यावर देखील टीका केली. आपण पाहिलं हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन भारतीय जनता पक्षाचे अनेक जे नेते असतात ते बोलत असतात आणि त्यामुळे आता शिवसेनेवरती देखील ते टीका करत असतात की जेव्हा विधानसभेच्या वेळी आदित्य ठाकरे यांचे उर्दूत बॅनर लागले होते वरळीमध्ये तेव्हा देखील भारतीय जनता पक्षाने मोठ्या प्रमाणात टीका केली होती आणि आता जेव्हा उर्दूत यांचे पॅम्पलेट आल्यामुळे आता ठाकरेंचे सेनेचे जे नेते आहेत ambadasdanve यांनी आता टीका केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच पद्मेश, आपण बघू शकतो हे पत्रक सुद्धा आपण बघतोय. ambadasdanve यांच्याकडून हे पत्रक आहे ते ट्विट करण्यात आलेलं आहे. उरणमध्ये भाजप उमेदवाराकडून उर्दू भाषेमध्ये हे प्रचारपत्रक बघायला मिळत आहे. पुन्हा एकदा मी पद्मेश यांच्याकडे जाते. पद्मेश, आपण बघू शकतोय हे पत्रक सध्या समोर येत आहे. भाजपकडून या संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया समोर येत आहेत?
नक्कीच आपण पाहिलं तर हे जे पत्र आहे ते जवळपास अनेक दिवसांपासून उरणमध्ये प्रसिद्ध होत होते, कारण स्वतः आमदार महेश बालदी यांचा फोटो वरती दिसतोय आणि जे स्थानिक उमेदवार आहे त्यांचा देखील आपण पाहू शकतो की फोटो याच्यामध्ये दिसतोय आणि यामध्ये तुम्ही आपण पाहू शकतो की जे वचननामे असतील किंवा अनेक जे घोषणा आहेत ते या ह्याच्या पत्रामध्ये लिहिल्याचं आपल्याला दिसतंय. आणि भारतीय जनता पक्षाने अजून प्रतिक्रिया आली नसली तरी पण अंबादास दानवेंची ही जी टीका आहे ती थेट देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर आशिष शेलार असतील किंवा एकनाथ शिंदे यांना पण देखील त्यांनी यामध्ये टॅकल केले. आपण जर ट्विट वाचलं तर जनाब देवेंद्र फडणवीस, मी एकनाथ शिंदे आणि भाईजान आशिष शेलार असं या तिघांना अंबादास दानवे यांनी टीका केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात जी ठाकरेंच्या सेनेला जी टीका होते आता तुम्ही देखील उर्दूमध्ये कुठेतरी लांगुल चालन करताय असं देखील आता ambadasdanve यांचं म्हणणं आहे.
नक्कीच नक्कीच पद्मेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आणि आता यावरच चंद्रशेखर बावनकुळे यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर येते, तीही बघूयात.
ती जो मुस्लिम उमेदवार आम्ही उभा करतो, आता खरबीमध्ये मुस्लिम उमेदवार उभा केला, तो आपल्या धर्मामध्ये मुस्लिम समाजामध्ये प्रत्येकाला समजलं पाहिजे मी उमेदवार आहे, मी कमळाचा उमेदवार आहे. याकरता स्थानिक लेवलला तिथला जो उभा असलेला उमेदवार काही पत्रकं आपल्या मुस्लिम भाषेमध्ये उर्दू भाषेत छापतो, त्याला तुम्ही कसं मनाई कराल? तो उमेदवार आहे, त्या उमेदवारानं छापलं, त्यांची भाषा छापली, कोणाला भाषेवरनं त्या ठिकाणी थांबवता येत नाही ना. आणि त्यामुळे मला वाटतं की तिथल्या उमेदवारांनी केलेला तो प्रचार आहे.